सहाशे मोबाईल नंबर, शंभर सीसीटीव्ही फुटेज व वीस टोलनाक्यांवर तपास करत तांत्रिक कौशल्याच्या आधारे बीडच्या अट्टल घरफोडी करणाऱ्या खिडकी गँगला एलसीबीच्या पथकाने गजाआड करण्यात यश मिळवले आहे. यात एलसीबीच्या पथकाने पाच महिन्यांपूर्वी धुळ्यातील महिंदळे व देवपूर भागातील घरफोडीत झालेले दोन गुन्हे उघड करत या अट्टल चोरट्यांना चांगलाच दणका दिला आहे. यात दोन्ही गुन्ह्यातील मुद्देमालासह चारचाकी वाहन ताब्यात घेत पंधरा लाख सहासष्ट हजार तीनशे सहासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अतिशय अवघड असलेल्या या गुन्ह्याचा तपास एलसीबीच्या पथकाने केल्याने एलसीबीच्या पथकाचं वरिष्ठांनी कौतुक केलं आहे. शेख अशफाक शेख आसिफ, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार बीड. आगामीर खान जहागीर खान पठाण, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार बीड. फिरोज रहमान शेख, वय छत्तीस वर्ष, राहणार अहिल्यानगर. एफाज शेख अनिस शेख, वय छत्तीस वर्ष, राहणार गेवराई बीड. शेख कलीम शेख अलीम, वय तेहतीस वर्ष, राहणार बीड असे अटक करण्यात आलेल्या अट्टल घरफोडी करणाऱ्या आरोपींचे नावे असून या आरोपींविरोधात बीड जिल्ह्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात विविध पोलीस स्टेशनला गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. या आरोपींनी आणखी कुठे घरफोडी केली आहे का, याचा अधिक तपास एलसीबीचे पथक करत आहे.
स्टेशन येथे पाच डिसेंबरला आपल्याकडे एक मोठी घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ बारा लाखाच्या वर हा मुद्देमाल आणि दागिने चोरी झाले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा कोणी पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून, म्हणजे याच्यामध्ये आपण फास्टॅगच्या आधारे जवळजवळ मोबाईल नंबर सहाशे आपण याच्यामध्ये चेक केलेले आहेत, शंभरच्या वर सी सी टी व्ही आपण चेक केलेले आहेत, वीस टोल नाके आपण चेक केले आहेत. या अनुषंगाने आपण पाच आरोपींना आज अटक केलेली आहे. त्यांची नावं आहेत शेख अशफाक शेख आसिफ राहणार बीड, आमिर खान जहांगीर खान पठाण राहणार बीड, फिरोज रहमान शेख हा देखील अहिल्यानगरचा आहे, एयाज शेख अनिस शेख राहणार बीड आणि शेख कलीम शेख अलीम राहणार बीड. हे अतिशय अट्टल चोर आहेत. हे यांच्यावर एकूण पंचवीस पंचवीस गुन्हे प्रत्येकावर दाखल आहेत. त्याची लिस्ट देखील आपण आज जोडत आहोत आणि याच्यामध्ये आपण एकूण साडे अकरा लाखाच्या वर आपण त्यांचे जे दागिने चोरीला गेले ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि एकूण चार लाखाच्या वर आपण इतर मुद्देमाल देखील हस्तगत केलेले आहेत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद खरात, पोलीस उपनिरीक्षक धनंजय मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, हेड कॉन्स्टेबल मच्छिंद्र पाटील, संदीप पाटील, योगेश चव्हाण, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, पोलीस कॉन्स्टेबल अमोल जाधव आदींच्या पथकाने केली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.